तुला काय लागतं?
एक मिनिट नाही, झालं झालं माझं.
काय विषय काय काय?
आता बोलतो बोलतो मी, करतो, बोलतो बोलतो.
काही नाही, हेच उद्धव ठाकरे यांची काल हे रिॲक्शन मनसेचं, मग राज ठाकरे यांनी सांगितलं काल केलेला आरोप की शरद पवार आणि उद्धव ठाकरेंची लोक असतात जरांगे पाटलांची
रात्री तिथे
अमोल तुझ्या याच्यात येत नाही ना?
मग आज सगळेच कॉमन फक्त
उद्धव ठाकरे
आज काय आज काय बोललं sanjay raut वगैरे?
असं काही काही असं काही ठाण्यावर आरावर बोला, काय झालं तुम्हाला एवढी चिंता आहे का काय नाही बाबा?
पिक्चर काढायचं त्याला.
हम्म.
झालं का तुम्हाला दिलं का?
मुख्यमंत्री फिल्म प्रोड्युसर आहेत का?
अरे थांब, मग लिंक शेअर करू.
दोन मिनिट थांबा.
असं राऊत म्हणतात.
मग लिहून घे, थांब, तुमचं लिहून घे सगळं जाऊ.
आम्हाला मला पिक्चर काढायचं आहे दलाल नंबर वन, आंटी नंबर वनच्या ऐवजी,
हम्म. तर हे ना भगवा सप्ताह ज्याप्रमाणे ठाण्यात साजरा व्हायला हवा महाराष्ट्रात उद्धवजींच्या संकल्पना त्यानुसार तो ठाण्यात साजरा झाला, म्हणजे असा दावा केला sanjay raut.
माझ्या लाईव्ह सेट घ्या ना. हो.
एक मिनिट.
बरोबर आहे ना?
हम्म, जमते ना नमक हराम तुला.
हो हो, पी सी आहे sanjay shirsath.
हा, नाही साहेब, लाईव्ह देऊ ना.
ते पण दिल्लीचे अब्दुल शाह अब्दाली जे लोक होते त्यांनी महाराष्ट्रात गोंधळ करण्यासाठी सुपाऱ्या दिल्या होत्या, तिथे सुपारीबाज होते.
कुठं टी व्ही नाही.
कोणती?
फेसबुकवर ए तुझा हे रामू, हे
कॅमेरा एक्सेल एक्सेल
हम्म, हो हो.
फेसबुक करतोय तर रामू करतोय
एक मिनिट, ऑडिओ चेक करून घ्या ना.
आणि त्याचा shivsena चा जो जिल्हा प्रमुख होता त्याने केलं, पण हे म्हणतात shivsena चा काही संबंध नाही बीडमधल्या सुपारी फेकवर, तो एक विषय आहे.
दिलंय मी. नाही, घेतलं घेतलं त्यांनी.
ओके ना? हो ठीक.
आता त्यांनी त्याचं बाईट दिलेलं आहे एवढं मोठं, प्रेसशी बोललाय तो.
हा हा
आपण अचानक नाव घेत नाही, तो प्रेस समोर बोललाय की आम्ही असं केलंय म्हणून,
हो हो बरोबर आहे.
मग तरी त्याला नाकारायचं.
ओके,
नाही, एक लिंक टाकतो मी, एक मिनिट.
अरे नंतर चालू मध्ये टाकू शकतो ना, घे पण टाक पटकन.
नाही, मग विषय टाकतो.
कारण बुलेटिन चालू होईल ना.
नाही पण ते परत त्याची जीभ घसरली म्हणे, गांडू आणि डरपोकासारखे
हम्म, एक
हम्म.
काळोखात काहीतरी फेकत होते, नारळ फेकला म्हणे, कोणी काय फेकलं म्हणे, ते जर समोर आले तर शिवसैनिक काय करतील असं असेल ते बोलले.
रोल रेडी
रेडी आहे मी. कोण पाहिजे?
झालं झालं
रामू
एक मिनिट,
हॅलो, हा बोला. ओके ओके, मला टाकलंय का? ठीक आहे, हो हो.
ओके ना? हां सर.
एक सेकंद.
ओके,
रामू
चालू रोल आहे ना?
तुम्ही करताय प्रस्तावना? हो ठीक आहे.
चालेल.
रोल.
गेली दोन दिवस दिल्ली दौऱ्याची चर्चा संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आहे
कोणी लिहिते? कोण लिहितं?
आणि जे दिल्लीवर दिल्लीला जेव्हा किंवा मुख्यमंत्री जायचे किंवा इतर नेते जायचे त्यावर कडाडून टीका करणारे हे सर्वजण देवदर्शनासाठी दिल्लीला गेले होते. त्यांचे देव कोण आहे हे अख्ख्या महाराष्ट्राला माहिती आहे. एक मात्र नक्की झालंय, ज्या संजय राऊतनी नवस केला होता तो त्याचा नवस पूर्ण झाला आहे. मातोश्रीचा असलेला दबदबा त्यांनी आता इतरांच्या चरणी कसा लीन होतो हे संपूर्ण महाराष्ट्राला नव्हे तर देशाला दाखवून दिलेलं आहे. सिल्वर ओकमध्ये आपण पाहिलेलं आहे किती वेळा कसे गेलेले आहेत आणि जी कमिटमेंट त्यांची राहुल गांधीशी होती की आमचा महाराष्ट्रचा वाघ किंवा आमचा आमचा जो आवाज आहे तो आम्ही तुमच्या चरणी लीन करतो, परंतु कृपया राहुलजी पुढच्या वेळेला जेव्हा मुंबईला याल तर आवर्जून चहा प्यायला का होईना आमच्या घरी यावं, या विनवणी करण्यासाठी झालेला हा दौरा आहे. कोण जिंकलं कोण हरलं पाहिजे त्यापेक्षा वाईट या गोष्टीचं वाटतंय की सर्वांनी मिळून जाऊन त्यांना भेटावं ज्यांच्यावर शिवसेना प्रमुखांनी पूर्ण हयात टीका केली. अहो यांनीच, माननीय उद्धव साहेबांनीच या शरद पवारांना चोर म्हणलं होतं, चोर. त्यांची भाषणं आपण पाहू शकता. परंतु ज्या आविर्भावात दिल्लीहून परतीहून परत आलेत आणि ह्या ठिकाणी जे काही सांगायला लागले की दिल्ली आमच्यासाठी नवीन नाही, दिल्लीला आम्ही अशासाठी गेलो होतो, त्याच्यासाठी गेलो होतो, आता महाराष्ट्राच्या जनतेला तुमची सच्चाई जी आहे ती माहीत पडलेली आहे. आणि म्हणून मग आपली भूमिका कशी कशी मांडायची यासाठी ठाण्यामध्ये मेळावा घेतला. मेळाव्यामध्ये काय बोलले, तेच तेच रिपिटेशन, गद्दार, ज्यांना आम्ही सापाला दूध पाजलं वगैरे वगैरे, आणि आता आम्ही पिक्चर काढणार आहोत. तुम्ही काय पिक्चर काढता? ज्याने शिवसेनेसाठी आपलं आयुष्य खर्ची घातलं त्या आनंद दिघे आणि शिवसेना प्रमुखावर आधारित जर पिक्चर तुम्हाला आवडत नसेल तर तो काय आहे ना तो अंटी नंबर वन, तर त्याऐवजी तर आम्ही एक पिक्चर काढतो दलाल नंबर वन. त्या भूमिकेत तुम्ही आहात. दलाल नंबर वन हा तुमच्यावर पिक्चर काढायचा जर मला जर संधी मिळाली तर मी निश्चित काढेल. शिवसैनिकाला वेठीस धरून स्वतःच्या राजकारणासाठी, स्वतःच्या खुर्चीसाठी, स्वतःच्या सत्तेसाठी इतरांना शिवेगाळ करणारा, इतरांना इतरावर टीका टिप्पणी करण्यापेक्षा तुम्ही गेल्या अडीच वर्षामध्ये महाराष्ट्राला काय दिलं होतं यावर एकदा तर बोला, एक वेळा. अरे eknath shinde मुख्यमंत्र्यांनी ज्या सर्वसामान्य कुटुंबातल्या बहिणींना पंधराशे रुपये द्यायची घोषणा तुम्हाला पचनी पडत नाही.
तुम्हाला तो त्यांच्याबद्दलचा आदर वाटत नाहीये, त्याच्यावर तुम्ही टीका करताय, त्यांच्यावर नाव ठेवताय. महाराष्ट्रातल्या सर्व बहिणींनी हे ही गोष्ट लक्षात घ्या, तुमच्या तोंडात एकही घास जाऊ नये हा यांचा मनोदय आहे, हा यांचा प्रयत्न आहे. म्हणून सरकार हे जनतेचं आहे, आम्ही जनतेसाठी वाटेल ते करू, परंतु जनतेसाठी त्यांना दूर आम्ही सारणार नाही. पंधराशे रुपयाने काय होतं, पाचशे रुपयाने काय होतं, तुम्हाला काही होत नाही. तुमचे अब्जोवधी रुपये कुठे आहेत हे अख्ख्या महाराष्ट्राला आता कळालेलं आहे. विदाऊट टक्केवारीचं काम नाही, नो टक्के टक्केवारी दिली नाही तो नो वर्क, ही जी काय तुमची भूमिका आहे ही आता महाराष्ट्राने पाहिलेली आहे. म्हणून आरक्षणाचा मुद्दा असेल, सर्वसामान्याचा मुद्दा असेल, बेरोजगारीचा प्रश्न असेल, एखाद्या वयोवृद्ध माणसांचा प्रश्न असला, त्याच्यावर तुमचं तोंड हे शिवलं जातं आणि तुमचा पोपट हा पिंजऱ्यात कैद होतो आणि बाहेर तेव्हाच येतो ज्या टायमाला तोंडातून घाण ओकायची असते. म्हणून आता टीका करणं बंद करा, लोकांना त्याचा चीड आणि संताप यायला लागलेला आहे. लोक म्हणतात की रोज यांचा जे काय चाललंय ना हे इतकं किळसवाणी आहे की महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये यापूर्वी असं कधीही घाणेरडं वक्तव्य कधी कोणीही कुणावर केलं नव्हतं. shivsena प्रमुख जरी टीका करायचे तर ते एक बेस, एक मर्यादेपर्यंत करायचे, परंतु तुम्ही मर्यादा नसलेले मुळातच मी जसं सांगितलं दलाल नंबर वन आहात, त्यामुळं तुमच्या तोंडातून दुसरी अपेक्षा आम्हाला नाही. परंतु येणाऱ्या विधानसभेमध्ये ही जनता तुम्हाला तुमचा रस्ता दाखवल्याशिवाय राहणार नाही, हे तेवढंच सत्य आहे.
म्हणजे कसली दलाली नेमकी करतात काय वाटतं?
काय केलंय? पक्ष कसा फोडलाय? पक्षाची वाताहत कशी झाली? कसे शरद पवारच्या पा चरणी हे लीन होत आहेत, कसे ते राहुल आणि सोनियाच्या चरणी लीन होत आहेत? हा पक्ष कुणाचा आहे? या पक्ष चालवतोय कोण? आज तर इतर नेते जे पाहिले, ज्यांना आम्ही shivsena प्रमुखानंतर पाहायचो, ते नेते कुठे आहेत त्या स्टेटचे? कुठे गेले ते? एकाच्याही तोंडातून किंवा एकालाही भाषणाची साधी संधी सुद्धा मिळत नाहीये तिथं. ते नेते घरी बसलेत आणि जे शिव्या देत होते ते यांच्या मांडीवर बसलेत. ही shivsena लोकांना अपेक्षित नव्हती. म्हणून उबाट उबाठा गटाकडे जी गळती लागली त्याचं मुख्य कारण आहे आत आता दलाला दलालाची चलती आहे आणि शिवसैनिकाची आता वाताहत होते, हे उघड्या डोळ्याने आपण पाहतोय.
राज ठाकरे यांनी काल मोठं विधान केलेलं आहे. त्यांच्या गाडीवरती बीडमध्ये सुपारी फेकली गेली त्यांना आणि काही ठिकाणी त्यांना विरोध झाला. त्यांचं म्हणणं असं आलं की जे लोक विरोध करताय हे मनोज जरांगे पाटील यांची लोक नाही, त्यांच्या आडून uddhav thackeray आणि शरद पवार यांची ही माणसं आहे, हे राजकारण ते दोघंच करताय. याकडे तुम्ही कसं बघता?
बीडमध्ये जी झालेली घटना आहे त्याच्याशी मनोज जरांगे पाटलाचा काहीही संबंध नाही. अहो, यांचे झेंडे होते, चिन्हाचे झेंडे होते.
आणि त्यांच्या जिल्हा प्रमुखांनी स्पष्टपणे त्यांचा जे काही स्टेटमेंट आहे ते प्रेसला दिलेलं आहे. आणि आज हा तो आमच्या पक्षाचाच नाही, इतकं धांदा खोटं बोलणारी ही जी पिलावळ आहे मी पहिल्यांदा पाहतोय. राम मंदिर पाडलं त्या टायमाला जर राम मंदिर माझ्या शिवसैनिकांनी पाडलं असेल तर त्याचा मला अभिमान आहे असे म्हणणारे, बाबरी मस्जिदीच्या वेळेला राम मंदिर उभं करण्याच्यासाठी जी बाबरी पाडली त्या टायमाला ती बाबरी पाडली तर ती जर माझ्या शिवसैनिकांनी पाडली असेल तर त्याचा मला अभिमान आहे असे सांगणारे शिवसेना प्रमुख, आणि फक्त सुपारी फेकली तरी तो आमच्या पक्षाचा नाही म्हणणारे हे आजचे नेते, याच्यातला फरक जर पाहिला तर मला वाटतं दुर्दैव आहे.
बाबरी बाबरी
आता खंबीर नेतृत्व ज्याला म्हणायचो ते आता कुणाच्या घरी पाणी भरतंय एवढं मात्र निश्चित आहे.
मनसैनिकांनी देखील uddhav thackeray यांच्या गाडीवर नारळ फेकून निषेध व्यक्त केला आहे. कसं बघता तुम्ही क्रियेला प्रतिक्रिया किंवा कसं बघता?
सुपारी फेकली होती ना, मग हे नारळ घ्या, ही रिॲक्शन असते का? तुम्ही सुपारी फेकली तर त्याच्या टाळ्या वाजून स्वागत कराल. कदाचित जर आज नारळ फेकलं गेलं नसतं तर त्या शिवसैनिकाचा मातोश्रीला सत्कार केला गेला असता, सेनाभवनला सत्कार केला गेला असता. बहादर माझ्या शिवसैनिकांनो. आणि मग जेव्हा नारळ फेकलं त्या टायमाला तोंडातून अख्ख्या सभेमध्ये ब्रश सुद्धा काढायची तुमची हिंमत झाली नाही.
तू राहशील नाही तर मी राहीन अशीच लढाई सध्या सुरू आहे. महाराष्ट्राला लुटायला आलेल्या गद्दाराविरोधात ही लढाई आहे. औरंगजेबच्या घोड्यांना पाण्यात संताजी धनाजी दिसायची असेही uddhav thackeray.
हे सगळे ऐतिहासिक दाखले देतात. लोकांना मूर्ख बनायचा धंदा आहे यांचा आणि लोकांना ते जाणू नये. इतिहासाची पुनरावृत्ती करायला चालेल. तुम्ही काय शिवाजी महाराज आहात का? महाराजांची बरोबरी करता का? छत्रपती छत्रपती होते, पायाची धूळ पण नाही आपण त्यांच्या. कसले उदाहरण देता? मुंबईमध्ये गेले पंचवीस वर्षे ती महानगरपालिका कोणी कशी लुटली अख्खा मुंबईकर जाणतोय आणि तुम्ही या भाषेत बोलता. अहो, कधीतरी मनाला असं वाटू द्या ना की आपण किती खोटं तरी बोलायचं आणि किती लोक ऐकतील आपलं. अरे खोटं बोलण्याची बी एक लिमिट असावी ना. थोडं बहुत एखादा वन्नीस बीस खोटं बोललं तर लोक ऍक्सेप्टही करतात, पण सगळंच खोटं बोलायचं हे आता चालणार नाही. महाराष्ट्राच्या जनता हे उघड्या डोळ्याने पाहणार नाही.
महाविकास आघाडीमध्ये सध्या चर्चा सुरू आहे, मुख्यमंत्री कोण असणार, मुख्यमंत्री पदासाठी uddhav thackeray यांचा चेहरा असू शकतो अशा देखील चर्चा आहे. तुम्ही कसं बघता uddhav thackeray यांचा चेहरा मुख्यमंत्री?
कोण कोण अरे नाही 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 हे आता दिल्लीची वारी करून आल्यानंतर सगळ्यांची भाषा बदलली की हिंमत आहे ना, म्हणा म्हणा त्यांना. दिल्लीला गेल्यानंतर कशी शेपूट घातली हे आता सगळ्या महाराष्ट्राने पाहिलेलं आहे. भाषाच बदलली. आता आघाडीचे नेते ठरवतील आणि आता असं होईल तसं होईल, आता तर लावणीसारखं डान्स करू करू ते म्हणा. सांगा महाराष्ट्राचा मुख्यमंत्री कोण?
स्वाभिमानी आहात ना? युतीची गरज उबाठा गटाला आहे, युतीची गरज congress आणि शरद पवारच्या पक्षाला नाही, हे याच्यातून सिद्ध होत आहे.
दुसरा एक विषय आहे, हिंडेनबर्गच्या सेबी प्रमुखावर आरोप करणार करणाऱ्या रिपोर्टवर congress आक्रमक झालेली आहे. अदानीवरील आरोपांच्या चौकशीसाठी संयुक्त संसदीय समिती नेमण्याची मागणी देखील त्यांनी केली. त्याचबरोबर संसदेचं अधिवेशन बारा ऑगस्ट पर्यंत असताना ते नऊ ऑगस्टलाच का संपवलं असा देखील प्रश्न उपस्थित केला गेला आहे.
congress असं बोलायला दिलं तर असे बोलतील की ज्याच्यामुळे गोंधळ निर्माण होईल, बोलायला नाही दिलं तर लोकशाहीमध्ये आमच्यावर केलेली हुकुमशाहीचा आघात आहे असं सांगतील. मग चितबी मेरी पटबी मेरी, कशामुळं अधिवेशन थांबलं, कुणाच्या कारणास्तव थांबलं याचा कधीही विचार करत नाही. परंतु आपली चुकी न आपली मान्य न करता इतरावर दोषारोप कसे करायचे हेच congress ने आजपर्यंत पाहिलेलं आहे. म्हणून त्यांच्याकडं आता लोकसुद्धा गांभीर्याने पाहणार नाहीत.
दोन महिने थांबा, ॲक्शनला रिॲक्शन कळेल. गांडूळ आणि डरपोकासारखं फेकाफेकी करतायत. महाराष्ट्रातल्या काही प्रमुख नेत्यांना सुपारी दिली गेली असं sanjay raut म्हणतात.
त्यांनी दोन महिने थांबा म्हणलं तर त्याच्यावर एक झिरो लावून टाकायचा, म्हणजे वीस वर्ष थांबा. हे जे काही असे वक्तव्य करतात ना, हे कार्यकर्त्याला फक्त बूस्ट करण्यासाठी, त्यांचा त्यांचा संयम जे सुटत चाललाय त्यासाठी केलेलं हे वक्तव्य आहे. दोन महिने थांबा, सत्ता महायुतीचीच येणार आहे. आणि हे sanjay raut कधी कुठं पळून जातील त्याचा काही नियम नाही, म्हणून यांच्या वक्तव्याकडे गांभीर्याने पाहू नये.
तुमच्या
गेल्या दोन वर्षापूर्वी सत्ता जाणार, जानेवारीत जाणार, फेब्रुवारीत जाणार, मार्चमध्ये जाणार, महिन्यावर महिना, महिन्यावर महिना, आता दोन महिने थांबा, नंतर म्हणतील पुढच्या टर्ममध्ये आम्ही पाहू. हे असे त्यांचा एकंदरीत कार्यक्रम आहे. कार्यकर्ता त्यांच्यापासून दूर जाऊ नये यासाठी केलेलं त्यांचं ते भाष्य आहे.
अनिता बिर्जे यांनी तुमच्या शिवसेनेत प्रवेश केलेला आहे.
आमच्याकडे सर्व चांगले लोक येतील, सर्व कंटाळलेले लोक येतील. आता त्या बीडच्या जिल्हा प्रमुख महिला आघाडीच्या ज्या आहेत त्यांनी सुद्धा प्रवेश करायचा ठरवलेला आहे आणि त्यांनी आरोप जे काही केले ते तुमच्या समोर आहेत. म्हणून यांना जे जे कंटाळलेले आहेत, जे जे यांच्यापासून वैतागलेले आहेत, त्यांना आता यांचं त्यांचं भवितव्य या पक्षात दिसत नाहीत, म्हणून ते शिवसेनेत निश्चित येतील.
uddhav thackeray आणि शरद पवार यांनी माझ्या नादी लागू नये, जर का माझं मोहोळ उठलं तर यांना महाराष्ट्रात सभा घेणं कठीण होईल, असा धमकीवजा इशारा काल राज ठाकरे यांनी त्यांना दिला.
का करता? राज ठाकरे तो त्यांचा पक्ष चालवतोय, तुम्ही त्याच्या अंगावर चाल कशाला करता? तुमच्या अंगावर कोणी चाल करून आलं तर तुम्हाला सहन होईल का? म्हणून ज्याला त्याला आपले विचार मांडण्याचं स्वातंत्र्य आहे, त्यांनी त्याचे विचार मांडावेत. ते चूक की बरोबर ह्या ठरवण्याचा अधिकार जनतेला आहे आणि जनता ते इलेक्शनच्या माध्यमातून आपलं मत व्यक्त करेल.
ही ही कोणती संस्कृती? एकमेकाच्या अंगावर कार्यकर्ते सोडणे, एकमेकाचे डोके फोडणे, ही संस्कृती महाराष्ट्राची नव्हती, नसावी. म्हणून या संस्कृतीला आमचा तर विरोधच आहे. तुम्हाला तुमचं मत मांडायचा अधिकार आहे, तुम्ही मांडा, जनता त्याचं उत्तर निश्चित देईल.
राज्यात महाविकास आघाडीचं सरकार असताना तत्कालीन विरोधी पक्षनेते देवेंद्र फडणवीस यांच्यासह तत्कालीन नगरविकास मंत्री eknath shinde यांनाही अटक करण्यासाठी माझ्यावरती अनिल देशमुखांनी दबाव आणला होता, असा गौप्यस्फोट परमवीर सिंग यांनी केला.
परमवीर सिंगाने फार कमी आरोप केलेले आहेत. मंत्रालयामध्ये गृह विभागाच्या ऑफिसच्या बाहेर बदल्या आणि बढत्यांसाठी कोणतं रेट कार्ड चालत होतं आणि ते चालवणारी टोळी कोण होती हे जरी लोकांना विचारलं, त्या त्यांचा असलेल्या स्टाफला जरी विचारलं किंवा त्या कालामध्ये तत्कालीन असलेले अधिकाऱ्यांना जरी विचारलं तरी ते त्यांची नावं सांगू शकतात. म्हणून बदली करणे काय तो आजाव, बढती करणे काय तो आजाव, ही जे दुकानदारी थाटली होती ह्याच लोकांनी हे कटकारस्थान केलं होतं. गडचिरोलीचे पालकमंत्री eknath shinde असताना त्यांना जेव्हा जीव मारण्याची धमकी आली त्या टायमाला सुरक्षा देऊ नये हे सांगणारे तत्कालीन मुख्यमंत्र्याचे आदेश होते. ओरली आदेश दिले का त्यांना कोणतीही सुरक्षा पुरवू नये. याचा अर्थ असा होतो की एक काटा जर नक्षलच्या माध्यमातून जर निघत असेल तर त्याचं समाधान मानणारे हे लोक होते.
काल मुस्लिम धर्मीयांनी मातोश्री बाहेर आंदोलन केलेलं आहे. त्यामध्ये असं म्हणणं होतं त्या आंदोलकांचं, फक्त मुस्लिम वोट बँकची वोट बँकसाठी वापर केला जात असल्याचा आरोप करत जोरदार आंदोलन काल केलं.
मुस्लिमाला फसवलं लोकसभेला, त्यांना असं काय त्यांच्या मनामध्ये भीती टाकली की मुस्लिम आता जर सत्ता जर मोदींची आली तर यांना पाकिस्तानलाच पाठवणार आहे. आणि मग एक गठ्ठा मुस्लिम एकत्र येऊन इच्छा नसताना कधी आयुष्यामध्ये त्यांना यांना मतदान नव्हतं केलं, त्यांनी लाईनीने लागून यांना मतदान केलं आणि त्याचा परिणाम यांनी दुसऱ्याच दिवशी इलेक्शन झाल्याबरोबर आपला फणा काढायला सुरुवात केली. म्हणून त्याचा राग आता मुस्लिम समाजाच्या मनामध्ये आहे. याचा बदला विधानसभेला ते घेतील एवढं मात्र निश्चित आहे.
भावनच्या भाजपच्या बावनकुळे यांनी देखील त्यांच्यावर आरोप केलेला आहे, uddhav thackeray औरंगजेबांच्या वारसदारांच्या पालख्या वाहत आहेत. तुम्ही कसं बघता? तुमच्या पक्षप्रमुख होते.
आता पालख्याच काय व्हायचं, आता आम्ही पाकिस्तानचे झेंडे लावून जर मिरवणूक काढत असोल, दाऊदचा तो काय तो तो काय त्याचा हिमाम का खिमाम काय तो तो जर आमच्या मिर त्यांच्या मिरवणुकीमध्ये नाचत असेल तर ह्याची नीतिमत्ता कुठे गेली हे सगळं महाराष्ट्राने पाहिले ना. उद्या भगवा उतरून जर त्यांनी पाकिस्तानचा झेंडा लावून जर पुन्हा मिरवणुका काढल्या तर त्यात काय त्यांना त्यांना काही वाईट वाटणार नाही. सत्तेसाठी काही पण हा त्यांचा असलेला अजेंडा आहे.
भाजप मातोश्री समोर जे आंदोलन झालं मुस्लिम समाजाचं, ती एम I एमची लोक होती आणि भाजपनं ती सुपारी दिली होती असं.
आता जेवढी त्या कॅमेऱ्यामध्ये तुमच्याकडे असतील त्या प्रत्येक माणसाला विचारा तू कोणत्या पक्षाचा आहे. खोटं बोलायला थोडी लिमिट असली पाहिजे, लिमिट.
मग भाजपने पाठवली, मग असं झालं. अरे का किती खोटं बोलणार आहात? ते पाप कुठं फेडणार आहात तुम्ही? कधीतरी त्यांची चौकशी तर झाली पाहिजे ना. कोण होते खरंच ते लोक? कोणी पाठवलं होतं त्यांना? ज्यांची मतं तुम्ही घेऊन जर जे पेढे वाटत होते, जे नाचत होते ना, डान्स करत होते ना, त्यांना तुम्ही आता एम I एमचे लोक म्हणतात, त्याला भाजपचे लोक म्हणायला लागलेत. हे खऱ्या अर्थानं मुस्लिम समाजाने लक्षात घेतलं पाहिजे की तुमचा वापर या लोकांनी कसा केलाय.
महाविकास आघाडी एकशे ऐंशीचा आकडा पार करणार आहे असा दावा नाना पटोलेंनी केला.
नाना पटोले ते दोनशे अठ्ठ्याऐंशीचा बी दावा करू शकतात, परंतु त्यांचा पक्ष किती लढणार हे एकदा त्यांनी पाहिलं पाहिजे. आणि त्यांची युती खरंच महाविकास आघाडीबरोबर होईल का नाही यांना त्याची शंका सुद्धा त्यांना आहे. कारण की दिल्ली दौऱ्याच्या वेळी नाना पटोलेंना बोलवलं नव्हतं. याचा अर्थ असा होता की नाना पटोलेंची नाराजगी जी आहे ती वरिष्ठाच्या कानेवर होती.
आज मुख्यमंत्री eknath shinde संभाजीनगर शहरामध्ये येत आहेत, त्यामुळे काय अनेक चर्चांना उदाहरण आहे. तुमचं नावावरून देखील, तुम्हाला निमंत्रणावरून देखील चर्चा उठत आहे. काय नेमकं प्रकार आहे?
नाही नाही, नावाचं वगैरे काही नाही आहे. शिंदे साहेब चार वाजता येत आहेत, मी त्यांना रिसीव्ह करतोय आणि आम्ही त्या कार्यक्रमाला जातोय. एका इतर राजकीय पक्षांच्या लोकांनी सर्वांनी मिळून घेतलेला तो कार्यक्रम आहे. त्याच्यात कुणाचं नाव असावं नसावं हा त्यांचा विषय आहे, परंतु एक चांगला कार्यक्रम तिथं होतोय म्हणून मी त्या कार्यक्रमाला जाणार आहे.
मराठी माणसात मारामाऱ्या लावून हे अब्दाली मजा घेत आहेत असं sanjay raut म्हणतात.
मराठी राहिला sanjay raut, Sanjay राऊतची कधीच सुनता झालेली आहे. sanjay raut कसला मराठी आलाय? त्याला मराठी म्हणायचा अधिकार तरी प्राप्त आहेत का? कुणाबद्दल बोलतोय तो? भाषणामध्ये टाळ्या घेण्यासाठी काही बोललेलं चालतं, परंतु जनतेला माहिती तुमची अवकात काय, तुम्ही काय होता आणि काय बोलायला लागले आणि काय करायला लागले. एका गोष्टीबद्दल त्याला खरंच मानावं लागेल, पक्ष डुबवायचा जर एखादा असेल तर Sanjay Rautला प्रवेश द्या, हे आता महाराष्ट्राला कळालेलं आहे.
शेवटचं, आता सर्वच राजकीय नेते असं म्हणतायत की नोव्हेंबरमध्ये विधानसभेच्या निवडणुकी निवडणुकी होतील अशी शक्यता आहे. तुम्ही कसं बघतात आणि काय काय मुद्दे घेऊन आपण निवडणुकीत उतरणार आहात?
पाऊस चालू आहे काही ठिकाणी, पूरग्रस्त स्थिती आहे, अनेक जी काय आहे त्याचा सगळा सारासार विचार हा इलेक्शन कमिशनर करतो. इलेक्शन डिक्लेअर करणं हे महाराष्ट्र स्टेटच्या हातात नाही आहे. हे जे राजकीय पुढारी आहेत सोकॉल्ड आताचे जे मोठाले, त्यांनाही माहिती आहे की मुख्यमंत्र्यांनी सांगितलंय नाही पुढच्या वर्षी घ्या, मला राहू द्या मुख्यमंत्रीपदी तर राहील का? जेव्हा इलेक्शन घ्यायचे ते केव्हा घ्यायचे हे इलेक्शन कमिशनरचा अधिकार आहे. त्या अधिकारावर आपण कशाला विचार भाष्य करायचं? त्यांनी पहिलं घेतलं काय, नंतर घेतलं काय, काय फरक पडणार आहे? जेव्हा निवडणूक होतील त्या वेळेला होतील, परंतु निवडणुकीचा कालावधी जास्त वाढला जाणार नाही हे तेवढं मात्र निश्चित आहे.
अनेक अनेक महिन्यांच्या खंडानंतर तुमच्या शिवसेनेमध्ये एक प्रवेश आज झालेला आहे. पुढील काळात असे प्रवेश पाहायला मिळतील का?
आम्ही जाणून बुजून काही प्रवेश थांबवलेले आहेत.
भविष्यामध्ये येणाऱ्या ह्या आठ पंधरा दिवसामध्ये जेव्हा मुख्यमंत्र्याचा महाराष्ट्रव्यापी दौरा सुरू होईल त्या टोम त्या टायमाला तुम्हाला शेकडो प्रवेश झालेले दिसतील, एवढं मात्र खरं आहे. हे निवडणूक लोकांना सुद्धा माहिती. आता माझी लाडकी बहीण असेल, माझा लाडका भाऊ असेल, त्यांनी सुद्धा मनोमन ठरवलेलं आहे आता मला महायुतीचं सरकार पाहिजे. आणि हा जो काही वादळ जे उठलेलं आहे ते आघाडी सरकार आघाडीच्या नेत्यांना गाडल्याशिवाय राहणार नाही.
वंचित बहुजन आघाडी एकट्या लढ लढण्याचा विचार सध्या त्यांचा सुरू आहे किंवा तिसरी आघाडी होईल तर त्यामध्ये लढण्याचा विचार, जर ते त्यांना तुमच्याकडून प्रस्ताव देणार का तुम्ही? कारण की आत्ताच आपण मराठवाडा दौरा त्यांचा पाहिला.
जोपर्यंत कुणाचा प्रस्ताव येत नाही तोपर्यंत आम्ही कुणाला प्रस्ताव देणार नाही. प्रत्येक पक्षाचे नेते आजकाल वेगवेगळ्या थाटामध्ये, वेगवेगळ्या मूडमध्ये आहेत. कोण कुणाला भेटतंय, कोण कुणाला जात आहे, हा सगळा निवडणुकीचा स्टंट असतो. या स्टंट लोकांना माहिती आहे. बातम्यामध्ये राहणं हा लोक काही लोकांचा आवडता छंद आहे. म्हणून आता आम्ही कोणत्या कुणाशी युती करायची नाही करायचा, जोपर्यंत कुणाचा प्रस्ताव येणार नाही तोपर्यंत त्यांच्याशी कुणी बोलणार नाही.
सर.
येस.